शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणारे आपण बघतो की उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी येणार असून अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला हलकं कमी दाबाचं क्षेत्र आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकालाही दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती हळूहळू काही ठिकाणी वाढू लागली आहे त्यामुळं हलक्या सिडक्याब्याची शक्यता काही भागात निर्माण होऊ शकते धावत्या उपग्रह छायाचित्रानुसार मध्य प्रदेशवर पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे त्याच दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते जे एफ मॉडेलने महाराष्ट्रामध्ये अनुकूल अशा प्रकारचे ढग आज निर्माण होतील असा अंदाज दिला आहे सहा तारखेला देखील अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात असू शकतात असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे नऊ तारखेपासून उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येत असून त्याचा महाराष्ट्रातील काही भागात प्रभाव पडण्याची शक्यता आहे स्कायमेटने देखील नऊ तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डी संदर्भात अंदाज व्यक्त केला आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार अठरा तारखेपर्यंत तसं फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता नाही आज थोडं ढगाळ वातावरण किंवा पावसाळी वातावरणाचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये महाराष्ट्रात दाखवला आहे विरळ स्वरूपात काही ठिकाणी शिडकाव होण्याची शक्यता आहे सहा तारखेला देखील ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे सात तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू मॉडेलने ढगाळ वातावरणाचा अंदाज दिला आहे सह्यदेच्या पर्वतरंगांच्या आजूबाजूने ढगाळ वातावरण आठ तारखेलाही असणार आहे अनेक मॉडेल नऊ तारखेला पावसाचा अंदाज महाराष्ट्रात व्यक्त करत आहेत ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे थोडं हे वातावरण मराठवाडा आणि विदर्भात दहा तारखेलाही राहण्याची शक्यता आहे अकरा तारखेपासून पुढे जवळपास चौदा तारखेपर्यंत इस एम डब्ल्यू मॉडेलने पावसाचा अंदाज दिलेला नाही तर थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचं आहे विदर्भात सात तारखेला जोरदार थंडीचा अंदाज आहे थोडं थंडीचं प्रमाण नऊ तारखेला महाराष्ट्रात वाढेल जवळपास चौदा तारखेपर्यंत पुढे थंडीचं प्रमाण कमीच राहण्याची शक्यता आहे मध्यम स्वरूपाची थंडी राहील इस एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता अधिक विश्वासार्हपणे तयार होते आठ नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा प्रभाव जाणवण्याची शक्यता सात आठ तारखेला आहे आपण बघतो की कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला अजून कायम आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला ही चक्रकार स्थिती निर्माण होते उत्तर भारतात डब्ल्यू डी अजून प्रभावी ठरलेले नाहीत त्यामुळे थंडीचं प्रमाण तसं अजून महाराष्ट्रामध्ये कमी राहिलेलं आहे चौदा तारखेपर्यंत आपण बारकाने जरी बघितलं तरी कुठल्याही प्रकारे दोन्ही समुद्रांमध्ये फार जोरदार अशा प्रकारची सिस्टम तयार होणार नाही ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेल आपल्याला पुढील आठवड्यामध्ये सांगली सोलापूरच्या काही भागामध्ये सातारा पूर्व पुणेपूर्वच्या काही भागामध्ये लातूर धाराशिवमध्ये बीड परभणी वासिम हिंगोली नांदेडच्या काही भागामध्ये जालना अकोला अमरावतीच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे मात्र हा पाऊस हलक्या स्वरूपात असण्याची शक्यता आहे थोडा विदर्भातही विरळ स्वरूपात या वातावरणाचा परिणाम होऊ शकतो त्यामुळे येत्या दहा दिवसात महाराष्ट्रात मराठवाड्याचा दक्षिणी भाग विदर्भ आणि थोडा पश्चिम महाराष्ट्राच्या काही पूर्वेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे त्यामुळे आज देखील महाराष्ट्रातील खास करून मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात आपण बघतो आज हिंगोली वाशिम परभणी बीडच्या काही भागामध्ये जालन्याच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण वाढू शकतं परभणी हिंगोलीच्या दरम्यान पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे बऱ्याच काळ हे वातावरण नांदेड परभणी आणि हिंगोलीच्या भागात आज राहण्याची शक्यता आहे थोडं वाशिमच्या भागातही याचा परिणाम होण्याची शक्यता आहे उद्या देखील महाराष्ट्रात काही विभागात मराठवाडा विदर्भ या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे एखाद्या दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होऊ शकतो सात तारखेला थोडं कोल्हापूर सांगली सिंधुदुर्गच्या काही पट्ट्यात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे हे वातावरण आठ तारखेलाही थोड्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण हलक्या पावसाचं वातावरण आठ तारखेला तयार होण्याची शक्यता आहे सांगली सातारा सोलापूर थोडंफार प्रमाणामध्ये बार्शी करमाळा इंदापूर बारामती सातारा वडूज या भागात पंढरपूरपर्यंत हलक्या पावसाच्या वातावरणाचा अंदाज येतो आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने महाराष्ट्रामध्ये नऊ तारखेला पहाटेपासूनच पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे साधारण सांगली सोलापूर लातूर धाराशिव बीड अहमदनगर पुणे पुणेपूर्व सातारापूर्व परभणी वासिम हिंगोली बीड नांदेडच्या काही भागात पण वासिम हिंगोलीपर्यंत किंवा इकडे जालन्यापर्यंत हे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण नऊ तारखेला असण्याची शक्यता आहे या अंदाजात सारखा बदल होतो आहे त्यामुळे आपल्याला दररोजचा अंदाज बघावा लागेल मेघगर्जेनेस विधानच्या कडकडासह पावसाळी वातावरण बीड लातूर धाराशिव नांदेड परभणी वासिम हिंगोली जालना भागात राहण्याची शक्यता आहे या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता नाकारता येत नाही मेघगर्जेनेस विजांच्या कडकडासह अवकाळी पावसाचा अंदाज वासिम हिंगोली परभणी जालन्याच्या काही भागात नऊ तारखेला राहण्याची शक्यता कायम आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात नऊ तारखेला असण्याची शक्यता आहे दहा तारखेला हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रात थोड्याफार प्रमाणात राहील अकरा तारखेपासून हे वातावरण कमजोर होणार आहे मात्र आपण असं बघितलं आहे की अकरा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असणार नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळरज